नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. केवळ कृत्रिम अवयव देऊन समाधानी नाही तर दिव्यांगांना सन्मानाने जीवन जगण्याकरिता मदत करणार, पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचे Digras येथे प्रतिपादन. आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी Digras येथील जिजामाता सांस्कृतिक भवन येथे निशुल्क कृत्रिम अवयव व साहित्य वाटप कार्यक्रम पार पडला. नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्यांगाचे शिबिर झाले होते. त्या शिबिरामधील 78 दिव्यांगांना निशुल्क कृत्रिम अवयव व साहित्य वाटप करण्यात आले. जीवन पाटील यांच्या अध्यक्षतेत झालेल्या कार्यक्रमात नामदार संजय राठोड, तालुका प्रमुख उत्तमराव ठवकर, शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, पंचायत समितीचे माजी सभापती मिलिंद मानकर, माजी सभापती विनोद जाधव, माजी उपसभापती प्राध्यापक प्रेम राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर राठोड, डॉक्टर विष्णू उकंडे, बाबूसिंग जाधव, माजी न्यायाधीश संतोष जयस्वाल, संजीवनी शेरे, वर्षा निगोट, दुर्गाताई दुधे इत्यादींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यवतमाळ येथील महाआरोग्य सेवा समिती मार्फत रुग्णांना कशी मदत होते याबाबत निरनिराळ्या कार्याची माहिती देऊन नामदार संजय राठोड यांनी दिव्यांगाबद्दल बोलताना म्हटले की केवळ कृत्रिम अवयव देऊन आपण समाधानी नसून दिव्यांगांना सन्मानाने जीवन कसे जगण्याकरिता मदत करता येईल याबाबत कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी या ठिकाणी डॉक्टर अरुण सोगाट व त्यांच्या पूर्ण टीम यांचं सुद्धा कौतुक करतो. मुंबईवरून ते आले, मागे सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी 3 दिवस राहून तपासणी केली आणि आज काल नेरला आम्ही जवळपास 100 लोकांच्या आसपास दिव्यांग बांधवांना अवयवाचं वाटप केलं आणि काल दादासुद्धा माझ्यासोबत होते. मन हेलावून टाकणाऱ्या सुद्धा गोष्टी त्या ठिकाणी घडल्या. आता दादा अतिशय सुंदर त्यांनी भाषण केलं, त्याच्यातलं अनेक गोष्टी मनाला लागून गेल्या. आज Digrasमध्ये सुद्धा जवळपास मला वाटतं इथे 70, 75, 78 लोक आहेत दिव्यांग बांधव जे शिबिराला होते, ते सर्व बांधवांना अवयव वाटप आज ठेवलेलं आहे. परंतु आज जे हजर आहे, जे त्या दिवशी नव्हते, त्यांचं सुद्धा आज नाव नोंदणी करून त्यांना सुद्धा पुढे साहित्य वाटपाचा कार्यक्रम आमचा अविरत चालू राहणार आहे. तसं या ठिकाणी उल्लेख केला गेला की मा आरोग्य सेवा समिती, ही महाआरोग्य सेवा समिती गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जवळपास 30 वर्ष झाले त्याचा अध्यक्ष मीच आहे आणि आरोग्याच्या संदर्भात वेगवेगळं काम त्या सेवा समितीच्या वतीनं मी आणि माझे सहकारी करत असतो. त्याच माध्यमातून आजचा सुद्धा कार्यक्रम आहे, याच्या पूर्वी सुद्धा कार्यक्रम घेतला गेला. शासकीय कोणतंही याच्यामध्ये अनुदान किंवा मदत अजिबात नाही. ही वैयक्तिक महाआरोग्य सेवा समितीच्या वतीनं या ठिकाणी आर्थिक तरतूद करून त्यामधून खऱ्या अर्थानं ही मदत देण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामुळे जर पत्रकार बंधूंना मी मुद्दामून सांगेन की क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलेली नाही. दिव्यांग बांधवांना जे सर्वात मोठी कंपनी यामध्ये काम करते विस्को, ह्या विस्कोची सर्व या ठिकाणी जर डबे पाहिले तुम्ही तर विस्को नावाची एजन्सी आहे आणि विस्को नावाच्या एजन्सीच्या वस्तू आपण ऑनलाईन पाहू शकता किंवा खऱ्या अर्थानं इंटरनॅशनल बाजारपेठेमध्ये या वस्तू खऱ्या अर्थानं उपलब्ध होतात आणि म्हणून दर्जेदार वस्तू देण्याचाच प्रयत्न आहे. थातूर मातूर काहीतरी माती मारून टाकायचं आणि समाधान करायचं असं कोणतं काम आम्ही करणार नाही. आणि म्हणून माझे जे दिव्यांग बांधव किंवा त्यांचे जे पालक आलेले आहेत त्या सर्वांना मी खात्री देतो की वस्तूमध्ये कुठेही ॲडजस्ट किंवा कॉम्प्रोमाइज आम्ही केली नाही. तुम्हाला जर समाधान झालं नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. आणि खऱ्या अर्थानं दादा बोलताना अनेक गोष्टी मनाला लागून गेल्या. खरं आहे, अनेक लोक आज पत्रकार बांधव असतील, मी असतील, व्यासपीठावर बसलेले मान्यवर असतील, आपण परमेश्वरानं आपल्याला किती चांगलं बनवलं आहे हो. सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, चांगले डोळे दिले, कानं दिले, हात दिले, पाय दिले, आणि तरी मात्र आपण सातत्यानं वेगवेगळ्या गोष्टीमध्ये असमाधानी राहतो. आणि आज जे परमेश्वराच्या, ठीक आहे, अनेक गोष्टी आहेत, कुठं अपघात होतात, कुठं जन्मजात तो प्रकार होतो, परंतु आमचे जे दिव्यांग बांधव आहेत हे सुद्धा आमचे नागरिक आहेत, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे आणि त्यांना सुद्धा खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबांना सुद्धा खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी करताना कुठेही ते मागे राहिले नाही पाहिजे, ही सुद्धा भूमिका माझी आहे. आणि म्हणून आज माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून खात्री देणार आहे की माझी जबाबदारी आज तुम्हाला फक्त अवयव किंवा हे साहित्य देऊन संपणार नाही, याची सुद्धा मला जाणीव आहे की इथे फक्त साहित्य देऊन टाकायचं आणि तुम्हाला ठीक आहे आता तुम्ही जा असं म्हणायचं असं नाही. तुमची इत्यंभूत माहिती आम्ही काढलेली आहे. जे 78 लोक आहेत, तुम्ही काय व्यवसाय करता, तुम्हाला राहायला घर आहे की नाही, तुम्हाला कसं जगता येईल. आणि म्हणून मी आज एवढंच या ठिकाणी म्हणणार आहे की तुम्हाला सुद्धा स्वाभिमानानं जगण्यासाठी पूर्ण या ठिकाणी प्रयत्न आम्ही करणार आहे. तुम्हाला तुमच्या पायावर किंवा तुम्हाला हक्कानं कुणाही समोर या ठिकाणी हात पसरावा लागणार नाही आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं मान सन्मानानं जगता यावं यासाठी याच्यानंतरचा सुद्धा आमचा कार्यक्रम आहे.
तर यावेळी जीवन पाटील यांनी नामदार संजय राठोड यांचा आरोग्य सेवेचा व विकास कामांचा आढावा सांगितला.
संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून, औचित्य साधत हा कार्यक्रम चालू झाला आणि त्यातली ही वेगवेगळ्या कड्यामधनं झाली आहे. त्यातली ही काल मी एक कार्यक्रमाला, नेरच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आजची ही दुसरी कडी मला अनुभवता आली आणि या कार्यक्रमाला मला उपस्थित होता आलं, याच्याबद्दल सर्वप्रथम मी मला स्वतःला भाग्यवान समजतो आणि याच्याबद्दल फार आनंद मला इथे होत आहे. संजय भाऊच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला, त्याला एक कारण आहे की ज्याप्रमाणे जनसेवेचं व्रत त्यांनी अंगीकारलं आणि ज्याप्रमाणे ते लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कार्य करत आहे, त्या खऱ्या अर्थानं हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे असं मला वाटतं. कारण माणसाच्या या गर्दीत अनेक चेहरे भेटतात, काही चांगले काही वाईट, बरोबर की नाही? माणसाच्या गर्दीत काही चांगले चेहरे भेटतात, काही चांगले काही वाईट, काही कधीच लक्षात राहत नाही, तर काही कायमच्या मनात घर करून देतात. पण अल्पावधीत कोणाच्या मनात घर करणार जर व्यक्तिमत्व असेल ते संजय भाऊ राठोड आहे असं मी म्हणतो. बरं, त्याला कारण काय? त्याला कारणही असलं पाहिजे ना. तर कधी तुम्ही मुंगीला झोपलेलं पाहिलेलं आहे का? एखादी मुंगी झोपलेली कधी पाहिली आहे का?
नाही ना? बरं, राजकारणाविषयी विचारलं, तुम्ही थकलेले शरद पवार साहेब कधी पाहिलेले आहे का? तुम्ही थकलेले शरद पवार साहेब पाहिले नाही, तुम्ही झोपलेली मुंगी पाहिले नाही. ते सर्व गुण संजय भाऊ राठोडमध्ये आहेत. न थकता न झोपता त्यांच्या चेहऱ्यावर कधी पहा, तुम्हाला न थकलेलं व्यक्तिमत्व दिसेल. न थकता जनसेवेचं व्रत घेतलेलं जर कोणी व्यक्तिमत्व आहे आपल्यासमोर, ते तर संजय भाऊ राठोड आहे. म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिल्याच होत्या, पण परत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. याचं कारण ते जनसेवेचं व्रत त्यांनी अंगीकारलं आहे, ते तसंच ते करत राहो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली. ही सृष्टी निर्माण करताना मानवजातीला जन्म घातला, परंतु मानवजातीला जन्म घातल्यानंतर सुद्धा काही सर्व समानता त्यांनी बाळगली असं म्हणता येत नाही. काहींना गरीब बनवलं, काहींना श्रीमंत बनवलं, तर काहींना सक्षम बनवलं, काहींना अपंगत्व दिलं. तर ज्या ईश्वराने जन्माला घालताना अपंगत्व दिलं, आज मला एक मुलगी भेटली जी कर्णबधीर होती आणि बोलता येत नव्हतं. आज त्या डॉक्टरांनी त्यांना एक कानाचं यंत्र दिलं. तिच्या चेहऱ्यावरचं मी हास्य बघितलं आणि ते जे हास्य होतं, तो आनंद होता, मी शब्दात वर्णन करू शकत नाही. म्हणून त्या डॉक्टरांचे मनपूर्वक पुनश्च एकदा मी आभार मानतो. आणि ज्या ईश्वराने कोणाला पाय दिला नाही, कोणाला हात दिला नाही, कोणाला अंधत्व दिलं असेल, आपण अपंग म्हणतो, आज चांगल्या शब्दामध्ये दिव्यांग म्हणतो, त्या दिव्यांगांना आपल्या समाजामध्ये एकत्रित करण्याचं, समाजामध्ये मिसळून घेण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. हा सर्वात मोठा आनंदाचा भाग आहे, कारण ही एक ईश्वरी सेवा आहे. आणि जेव्हा संजय भाऊ या क्षेत्रात आले, राजकारणाच्या क्षेत्रात म्हणजे, पण जेव्हा राजकारणाच्या क्षेत्रातही नाही आले आहे, तर एखादं सेवेचं आपल्याला क्षेत्र जर निवडायचं असेल तर त्यांनी आरोग्य क्षेत्र निवडलं. कारण विद्यार्थी दशेपासनं शिक्षण पूर्ण त्यांचं झाल्याबरोबर त्यांनी जर खरी सेवा चालू केली असेल तर लोकांची सेवा चालू केली आहे. जे लोक बिमार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी एक सेंटर उघडलं होतं यवतमाळमध्ये आणि तिथनंपासनं जे आज 27 वर्षापासून ते कार्यरत असलेलं सेंटर आहे. असं एखादं काम अविरतपणे करणं हे सोपं काम नाही आहे. म्हणून संजय भाऊचे सुद्धा पुनश्च एकदा मी अभिनंदन करतो. आणि या सेवेचं व्रत घेत असताना, ते सेवेचं व्रत पार पाडत असताना त्यांच्या चेहऱ्यावर कधी थकवा नाही आणि ती सेवा अलग अलग रूपाने त्यांनी केली. यवतमाळमध्ये आपलं कार्यालय थाटलं, पण आरोग्य शिबिर आहे. वर्षातून तीनदा आरोग्य, दोनदा आरोग्य शिबिर प्रत्येक तालुक्यामध्ये ते करतात. आज इथं अपंगासाठी, दिव्यांगासाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रम करतात कुठे. आणि या सेवेच्या नंतर त्यांनी दुसरी दुसरी बाजू जर घेतली की सक्षम हा विद्यार्थी झाला पाहिजे, सक्षम हा देशाचा युवक हा सक्षम झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून लोकांना प्रेरणा द्यायसाठी गुणात्मक जे लोक चांगले गुणवान होऊन आले, पास होऊन आले, BAमध्ये झाले असेल, 10वीमध्ये झाले अगर, त्यांचासुद्धा सत्कार ते आयोजित करतात, जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळावी. आणि अशा प्रकारचे चांगले उपक्रम संजय भाऊ राबवतात, तेव्हा असा लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळालेला आहे, हे आपल्या Digras विधानसभा मतदारसंघाचं भाग्य आहे असं मी समजतो.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर संदीप दुधे यांनी तर संचालन सुरेंद्र मिश्रा यांनी केले. कार्यक्रमास दिव्यांग, त्यांचे नातेवाईक, नागरिक, पत्रकार उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.